नमस्कार, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा आजचा भाग हा खरंच खूप छान होणार आहे. अधिपती अक्षराला घरी घेऊन येण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे अक्षरा खूप भडकलेली असते. ती इराला म्हणत असते की थांब, तुला सांगायचं नाही आहे ना काय झाले, आता मीच सांगते सगळं. आणि मग ती बोलायला सुरुवात करते. इरा मात्र म्हणत असते की काय चाललंय तुझं, प्रत्येक वेळेस तू असं करत असतेस. अक्षरा म्हणते की निखिलला नोकरीवरनं काढून टाकलं होतं, त्याचं मेन कारण होतं ते म्हणजे त्यांनी कंपनीचं दीड कोटी रुपयांचं नुकसान केलेलं होतं. तर बाबा म्हणतात काय सांगतेस अक्षरा तू? इरा म्हणते काय बोलतेस तू हे, तुला कोणी सांगितलं? तेव्हा अक्षरा म्हणते माझ्याकडे पुरावे आहेत, मी साक्षीदार पुरावे उभे करू शकते. इरा मात्र परत पुन्हा भडकून अक्षराला म्हणू शकते की हेच तुझं अति चाललंय, प्रत्येक वेळेस साक्षीदार पुरावे हे सगळं चाललेलं असतं. तू मास्तरीण होण्यापेक्षा ना वकील व्हायला हवी होतीस, म्हणजे सगळं व्यवस्थित झालं असतं. हे सगळं तुझं जे काय चाललेलं आहे ना याच्यामुळं सगळं हे झालेलं आहे, आम्हाला कुठं तोंड दाखवायलाही जागा राहिलेली नाही. त्यावेळेस अक्षरा म्हणते जे खरं आहे तेच मी बोलत आहे. आणि नंतर इंजिनियर बोलवल्यानंतर त्या मेकॅनिकने सांगितलं की ही मशीन दुरुस्त करण्यासाठी दीड लाख रुपये खर्च येत आहे, म्हणून अधिपतींनी निखिलला नोकरीवर ठेवलेलं आहे. मी अधिपतींना काही सांगितलं या कोणत्याही गोष्टीचा काहीही संबंध नाही असं अक्षरा स्पष्टपणे सांगते. तेव्हा इरा म्हणते तू अति करतेस, हे सगळं तुझ्यामुळंच होत आहे, तुझ्यामुळं आम्हाला इथे तोंड दाखवायलाही जागा राहिलेली नाही, हे सगळं तुझ्यामुळंच होतं, या सगळ्याला तूच जबाबदार आहे असं म्हणत इरा अक्षरावरच बॉम्ब फोडत असते, तिच्यावरतीच वाटेल ते बोलत असते आणि तिथून निघून जात असते. तेव्हा बाबा म्हणतात की इरा तू हे सांगायला हवं होतं, तू चुकीचं केलेलं आहेस हे सगळं. त्यावेळेस इरा म्हणते मलाच बोला तुम्ही, आणि ती निघून जाते. त्यावेळेस बाबा म्हणतात की आता काय करायचं, कशी समजूत घालायची? आई म्हणते तुम्ही काळजी करू नका, मी बघते तिचं काय झालेलं आहे ते. मग आई आता इराच्या मागे जाते. त्यावेळेस अक्षरा म्हणते की बघितलं का बाबा, ही इरा प्रत्येक वेळेस असं काहीतरी गोंधळ घालून ठेवत असते आणि ते प्रत्येक वेळेस आपल्याला निस्तरावं लागतं. त्यावेळेस बाबा म्हणतात तू पण एवढं ताणू नको, सोडून दे. इकडे आपल्याला पाहायला मिळतं चारुहास सरांकडे आई आलेल्या असतात आणि त्या चहा त्यांच्यासाठी दूध घेऊन आलेले असतात. चारुहास सर म्हणतात की नकोय मला आत्ता ते. तेव्हा त्या म्हणतात की नको तर आता मग नंतर प्याल का तुम्ही, पण एवढं मनाला लावून घेऊ नका. कसं आहे मला माहिती आहे आज तुम्हाला वाटलं होतं काहीतरी होईल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, परिणाम तर झालेला आहे. चारुहास सर म्हणतात तुम्हाला पण वाटतं ना भुवनेश्वरीवर परिणाम झाला आहे? तेव्हा त्या म्हणतात की हो, भुवीवर परिणाम झाला आहे, आता तो कसा झाला आहे हे कळत नाही आहे. कसं आहे, ती अक्षराला आणू शकेल का, आणायला परवानगी देईल का, नक्की काय कळेना गेलं आहे. त्यावेळेस चारुहास सर म्हणतात बरोबर आहे, तुम्ही तर तिला चांगलं ओळखता ना, परिणाम झाला एवढं तरी लक्षात आले आपल्या, बघूया पुढचं काय करायचं ते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं इकडे भुवनेश्वरी आता देवी देवीच्या समोर हात जोडून असते, ती पूजा करत असते. त्यावेळेस अधिपती येतो, देवीचे आशीर्वाद घेतो. तेव्हा भुवनेश्वरी म्हणते की काय हे अधिपती, आजकाल तुम्ही आमचे आशीर्वाद घ्यायला येत नाही, कुठं चाललंय काही सांगत नाही, नक्की काय चाललेलं असते तुमचं, नाही वेगळा उद्योग वगैरे काय चालू केला आहे की काय? त्यावर अधिपती म्हणतो नाही हो आईसाहेब, तुम्हाला विचारल्याशिवाय काय करणार आहे का, आणि तुमचा विश्वास आहे ना आमच्यावर, काही नाही, हा हे आपलं कंपनीचं काम. त्यावेळेस भुवनेश्वरी म्हणते नाही आपल्याच कंपनीत तुम्ही डबल शिफ्ट तर करत नाही ना?
अधिपती हसत असतो आणि म्हणतो की हो का, या देवी आईमध्ये मला तुम्ही दिसते आणि तुमच्यामध्ये अंबाबाई दिसते, त्यामुळं मग दोघीपैकी एकीचं जरी दर्शन घेतलं तरी दिवसाची सुरुवात चांगली होती. बरं चला निघतो आम्ही. तेव्हा भुवनेश्वरी म्हणते काल दूध संघाची मीटिंग झालेली होती, ती काही लोकं बोलवलेले आहेत मीटिंगला, आम्हाला तुम्ही इथं हवे आहात. त्यावेळेस भुवनेश्वरीला अधिपती म्हणतो अहो पण आम्हाला अर्जंट जायचं आहे. तेव्हा भुवनेश्वरी म्हणते एवढी मीटिंग करा आणि मग जा. अधिपती म्हणतो ठीक आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अक्षरा आता वर्गात येते आणि म्हणते चला प्रेझेंटी सुरू करूया. आणि ती प्रेझेंटी घेत असते आणि अधिपतीचं नाव येतं, अधिपती सूर्यवंशी, अधिपती सूर्यवंशी असं ती दोन वेळा म्हणते. त्यावेळेस विनायक सांगतो की अधिपती सा धाकले सरकार आज आलेले नाहीत. त्यावेळेस अक्षराच्या लक्षात येतं अधिपती का आलेले नसतील आज. त्यानंतर प्रेझेंटी होते, ती म्हणते की आता प्रेझेंटी राहिलेली आपण नंतर घेऊया. आणि आता इकडे अक्षरा म्हणते की चला आता कुलूप धडा काढा, आपण तो शिकायला घेणार आहोत आज. त्यावेळेस मुलींची कुजबूज सुरू होते. त्या म्हणतात नाही मॅडम झालेला आहे. त्यानंतर ती म्हणते भेटी लागे जीवा बघूयाच तो अभंग. त्यावेळेस विनायक सांगतो की अहो मॅडम तो तर त्याच दिवशी झाला ना, ज्या दिवशी धाकले सरांची एंट्री झाली होती वर्गात त्या दिवशी झालं भेटी लागी जीवा असं ही. मग ती अक्षरा म्हणते काय चाललं आहे माझं, अधिपती शाळेत येतात मला बरं वाटतं, पण आज ते आलेले नाहीत तर अस्वस्थ होतं आहे. अक्षराला खरंच वाईट वाटत असतं. त्यानंतर अक्षरा म्हणते ठीक आहे. त्यावेळेस मनाली येते आणि ती म्हणते की मी काय करते, तो अभंग आहे ना, अभंग वाचन राहिलं आहे तो वाचायला घेते. अक्षरा म्हणते चालेल. इकडे भुवनेश्वरी अधिपती त्याचबरोबर दूध संघाच्या मीटिंगसाठी आलेले लोक यांच्यामध्ये बोलणं सुरू असतं आणि भुवनेश्वरी म्हणते की तुमच्या गावातलं साडेचारशे लिटर दूध आहे, त्यातलं निम्मं दूध आमच्या दूध संघाला द्यायचं आहे. तेव्हा ती माणसं म्हणतात की अहो नाही जमणार, रावसाहेबांना हे नाही चालणार ना, मग ते परतच राग धरून बसतील. त्यावर भुवनेश्वरी म्हणते की तसं काही होणार नाही, आम्ही रावसाहेबांशी बोलून घेऊ. त्यावरती ती माणसं म्हणतात अहो मॅडम पण तुमच्या लक्षात येते का, कसं आहे माहिती आहे का, ते ऐकणार नाही आहेत आणि त्याचा रोष आमच्यावर येईल, तो आम्ही तिकडं गावाकडे असतो, तुम्ही इकडे असता, मग ते सगळं आम्हाला सहन करायला लागेल, कसं आहे मतदारसंघाचा प्रश्न येतो ना. त्यावेळेस भुवनेश्वरी म्हणते मी आहे ना, मी बोलून घेईल. मग झालं, आता आपल्याला जमीन पाहिजे आणि ते दूध संघाचं जे आहे ना ते अधिपती बघतील आणि अधिपतींना ती विचारू लागते. अधिपतीचं लक्ष नसतं. अधिपती म्हणतो हो आईसाहेब म्हणतात ते, तर लोकं बोलतात की ते गाळे आहेत ना, पण ते मानेचे आहेत, ते काय देत नाही, ते लय आडवट आहे. भुवनेश्वरी म्हणते मग काय करायला लागेल आपल्याला, नाही दूध कलेक्शन करण्यासाठी आपल्याला तिथं काहीतरी लागेलच ना. नाही मग ती सांगतात की धाकल्या सरकारने जर त्या मानेशी बोललं तर ऐकल ती, मग देईल तो. तेव्हा भुवनेश्वरी म्हणते हो चालेल, मग धाकले सरकार येतील तिकडं, धाकले सरकार जाल ना तुम्ही. तेव्हा अधिपती म्हणतो हो हो जाईल जाईल. अधिपतीला नाही म्हणायला ऑप्शनच नसतो, त्यामुळे त्याला भुवनेश्वरीचं सगळंच ऐकावं लागत असतं आणि तिच्या म्हणण्याप्रमाणे तो वागत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अधिपती इकडे अक्षराच्या घरी आलेला असतो. तो तिथून बघून जात असतो, अक्षरा आली का नाही हे बघत असतो. एकतर तो शाळेला गेलेला नसतो, ह्याचं वाईट वाटत असतं त्याला. तेवढ्यात अक्षराची आई बाहेर येते आणि म्हणते अहो तुम्ही अधिपती या ना, अहो या तरी. अधिपती आहे हे म्हटल्यावर अक्षराचे बाबाही धावत येतात. तेव्हा अधिपती म्हणतो की अहो नको नको, चला, मला ना कळतच नव्हतं तुमच्याशी कसं बोलावं, तुम्ही रागवला तर नाही ना माझ्यावरती? कसं आहे हो का, माझी दोन्हीकडनं तिथं हे झालेलं आहे, मला कळत नाही आहे की इथं काय करू, मी कोणाची बाजू घेऊ. अहो मास्तरीनबाई ऐकायलाच तयार नाही, तुम्ही तरी सांगा ना त्यांना यायला, तुम्ही तरी समजावा. तेव्हा अक्षराचे आईबाबा म्हणतात अहो कसं समजवत नाही, आम्ही समजवतोय पण ती ऐकतच नाही आहे. तर इकडे अधिपती म्हणतो हेच ना, मला हेच कळत नाही, त्या एवढं ताणून धरत आहेत, तिकडे आईसाहेब इकडे या, आमची गोची होते हो मध्ये. तेव्हा आईबाबा म्हणतात की अहो आम्हाला पण वाटतं ना आमची मुलगी नांदायला गेली पाहिजे, पण काय करणार ना आता. तेव्हा अधिपती म्हणतो तेच तर ना, त्या ऐकतच नाही आहेत, त्या त्यांच्या हट्टाला पेटलेल्या आहेत. तेव्हा आईबाबा म्हणतात अहो तुम्ही तर बोलून बघा. तर अधिपती म्हणतो कसं आहे, आईसाहेबांना आईसाहेबांना शब्द दिला आहे ना आम्ही, जोपर्यंत त्या सांगणार नाही तोपर्यंत आम्ही बोलणार नाही आहे त्यांच्याशी, म्हणून बोलू शकत नाही. त्यावेळेस आईबाबा म्हणतात की अहो मग काय करावं लागेल, आम्ही पण समजवतोय. अधिपती म्हणतो अहो तुम्ही घरी येऊन गेलात मग तुम्ही यांना समजवू शकत नाही. तेव्हा ते दोघं म्हणतात की तुम्हाला कसं कळलं? अहो घरातल्या गोष्टी आहेत, कळत असतात ना. बरं मला काय म्हणायचं आहे, तुम्ही एकदा बोलून घ्या ना त्यांच्याशी. अहो आम्ही जे करता येईल ते करत आहोत, पण त्याचा परिणामच होताना दिसत नाही. अधिपतीचं हे बोलणं ऐकून आईबाबा म्हणतात हो आम्ही बोलतो आणि समजवतो. कसं आहे, एखाद्या आईबापाला त्यांची मुलगी सासरी नांदत असेल तेव्हाच आनंद होतो, ती घरी येऊन राहिल्यावर आनंद होतच नाही, तशीच आमची अवस्था झाली आहे. अधिपती म्हणतो तेच ना. तेव्हा ते म्हणतात की चालेल. आता आईबाबा अक्षराची समजूत घालणार आहेत आणि लवकरच अक्षरा ही अधिपतीसोबत पुन्हा नव्याने संसार सुरू करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.